नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेहमीच चर्चेचा विषय राहिलेला पीक विमा पंचवीस हजार शेतकऱ्यांना याच्यातनं बघा टाळाटाळ करण्याचा आरोप आता इथे झालेला आहे. तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा प्रीमियम घेतला आणि फक्त तीनशे पंचेचाळीस रुपये परतावा दिला आहे. काय सविस्तर जाणून घेणार आहे. पीक विमा कंपन्यांनी गतवर्षी पाच पॉईंट दहा लाख असा विक्रमी शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. त्यामध्ये जवळपास नुकसान झाल्यानंतरही कंपनीद्वारा त्रेपन्न हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना त्रेचाळीस पॉईंट छत्तीस कोटींच्या दरम्यान परतावा दिलेला आहे. सत्तावीस हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना पंच्याऐंशी पॉईंट बासष्ट लाख म्हणजे सरासरी तीनशे पंचेचाळीस रुपयांचा परतावा दिल्याने कंपनीने फसवणूक केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आता आहे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना पिकांचं संरक्षण क मिळावे यासाठी शासनाने मागच्या हंगामासाठी एक रुपयात पीक विमा योजनेची शेतकरी सहभाग धोरण राबवले होते. प्रत्यक्षात गतवर्षीच्या पावसाने व पावसाअभावी बाधित पिकांना विम्याचा परतावा देण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. एक लाख एकोणसाठ हजार पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे पूर्वसूचना अर्ज केले असल्याने तुलनेत एक लाख आठ हजार एकशे पन्नास शेतकऱ्यांना एकोणसाठ पॉईंट सत्याहत्तर कोटींचा परतावा कंपनीद्वारे मंजूर करण्यात आला. बट त्यानंतरही याच्यातनं शेतकऱ्यांना किती फक्त तीनशे पंचेचाळीस रुपयांचा परतावा दिला आहे. तर किमान एक हजार रुपये भरपाई देणार असल्याचं सांगण्यात येत होतं. पीक विमा कंपनीद्वारे चोवीस हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना म्हणजेच पंच्याऐंशी पॉईंट बासष्ट लाख म्हणजे सरासरी तीनशे पंचेचाळीस रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली. नियमानुसार योजनेत सहभागी कोणत्याही शेतकऱ्याला किमान एक हजार रुपये परतावा मिळाला पाहिजे. त्यामुळे कंपनीद्वारे सूत्रानुसार जरी न एक शंभर ते दोनशे रुपयांवरील भरपाई मिळत असली तर एक हजारांमध्ये फरकाची रक्कम ही संबंधित शेतकऱ्याला शासनाद्वारे दिल्या जाणार. यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पाचशे रुपयांचा परतावा मिळाला आहे, बघा कमीत कमी अकरा शेतकऱ्यांना आपण बघतोय अमरावती, आणि हे काही फक्त अमरावतीसाठी डिपेंड नाही आहे किंवा अमरावतीसाठी पुरतं नाही आहे, असं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात अशा गोष्टी घडत आहेत आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील जे काही आपले शेतकरी बांधव आहेत त्या शेतकरी बांधवांना या गोष्टीचा फटका सहन करावा लागतो आहे. कारण की न शासन लक्ष घालतं आहे ना पीक विमा कंपनी फक्त आपलं पोट भरून बाजूला निघाली आहे. शेतकऱ्यांचं त्यांना काहीही घेणं देणं नाही, कारण की शेतकऱ्यांना नेहमीच कोणीही असो शेतकऱ्यांना ते मानत नाही, शेतकऱ्यांना व्यवस्थितरित्या त्यांना गोष्टी देता येत नाही मित्रांनो. आणि म्हणूनच आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. ज्यावेळेस आपण वोटिंगला जातो त्यावेळेस आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तुर्तास इथेच थांबूया. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि शेजारी घंटीचा बटन देखील ऑन करा. धन्यवाद.